मित्रो नमस्कार. आज महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगरपंचायतीचे निकाल या ठिकाणी आज 21 डिसेंबर रोजी पार पडत आहेत आणि आज आपण उरूण ishwarpur शहराची जी नगरपरिषद आहे त्या नगरपरिषदेचे निकाल पाहण्यासाठी आज आपण तहसीलदार कार्यालयासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. प्रभाग क्रमांक 6चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत एल एन शहा, ते आज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आज शहासाहेब, आज निकाल आहे, काय सांगाल नक्की?
काय नाही, मलगुंडे दादा येणार 5000 मतांना आणि पार्टीच्या 20 सीटा आरामशीर येणार, काही त्यात तीळ मात्र शंका नाही.
आत्ता जी जी परिस्थिती तुम्हाला आज जो निकाल आहे, काय नेमकी धाकधूक सुरू आहे का, कसं वाटतं?
काही नाही, मला तर काही धाकधूक नाही, पहिल्या दिवसापासून धाकधूक नाही. पब्लिक आपल्या पाठीशी आहे, आपण काम करणाऱ्याला पब्लिक मदत करतं, मतदार मदत करतो, त्यामुळं काही अडचण नाही, धाकधूक नाही, काय नाही.
ठाम विश्वास आहे की
ठाम विश्वास आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे येणार सगळं
तर नक्कीच आपण बघतो की आज निकालाचा दिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार एल एन शहा या ठिकाणी आपल्यासोबत होते आणि इथलं जर का आपण वातावरण बघितलं तर अगदी चांगल्या पद्धतीचं वातावरण या पोलीस बंदोबस्त असेल या ठिकाणी आपण बघू शकतो की पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. इथं जे आहे ते तहसील कार्यालय वाळवा इस्लामपूरचं तहसील कार्यालय या ठिकाणी आहे आणि निकाल सुरू असलेला एक 10 ते 15 मिनिटामध्ये निकालाला मतमोजणीला त्या ठिकाणी सुरुवात होईल आणि अशा पद्धतीचं वातावरण आज आपण या ठिकाणी बघतोय. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभागाचे उमेदवार आहेत स्वरूप मोरे. स्वरूपजी, काय सांगाल, आज निकाल होतोय, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या?
निकाल नक्कीच जयंत पाटील साहेबांच्या पार्टीला लागेल आणि आमची पार्टी 30च्या 30 उमेदवार प्लस नगराध्यक्ष आमचा चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल या ठिकाणी.
आज एवढी प्रतीक्षा होती, जवळपास 19-20 दिवस तुम्ही वेटिंगवरती होता, धाकधूक सुरू होती, काय नेमकी सध्या परिस्थिती आहे?
नक्कीच आम्ही सर्वजण वेटिंगवरती होतो, धाकधूक होती, त्यातच बऱ्याच जणांचे यावेळी उमेदवार नवीन आहेत, त्यामुळे थोडीशी मनात भीती पण होती. पण काय नाही, मतदारांचा कौल बघता नक्कीच आमचं पारडं जड आहे असं आम्हाला वाटतंय आणि नक्कीच गुलाल आम्हाला चांगल्या फरकाने पडेल.
ठाम विश्वास आहे की सगळ्या सीटा?
ठाम ठाम विश्वास आहे आणि चांगल्या सीटा आमच्या जयंत पाटील.
काय वाटतं, तुमचा जो प्रभाग आहे तो अत्यंत प्रभावी आहे आणि तशी तुल्यबळ लढत आहे तुमच्या प्रभागामध्ये, काय वाटतं तुमच्या प्रभागाबद्दल?
गेल्या 10-15 वर्षापासून मी असेल किंवा जयंत पाटील साहेबांच्या पार्टीनं असेल की आमच्या प्रभागात 12मध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि आम्ही आत्ता जो प्रचाराची जी यंत्रणा राबवलेली होती ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदारांच्या घरात, प्रत्येकाच्या घरात पोचून त्यांना आमचं विजन सगळं चांगल्या पद्धतीने समजवलं आहे, मतदारांना पण ते चांगल्या पद्धतीने समजले आणि लोकांना महत्त्वाचा ह्या 9 वर्षात जो काही इस्लामपूरचा जो दुर्घटना म्हणजे इस्लामपूरची वाट लावलेली होती ती इस्लामपूरवाल्यांना जरासं बदल पाहिजे आहे. नक्कीच यावेळी बदल 12 नंबरमध्ये पण घडेल आणि सगळ्या इस्लामपूरमध्ये पण चांगला बदल घडेल.
नगराध्यक्ष पदाबाबत काय काय सांगाल? तर तशी तुल्यबळ लढत असलेली आपल्याला बघायला मिळतं. एकीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार म्हणजे तुमच्या पक्षाचे मलगुंडे दादा आहेत आणि एक जगातला सगळ्यात मोठा पक्ष भारतातला भाजप, अशा भाजपचे उमेदवार विश्वनाथ डांगे बापू आहेत. कसं बघता या दोन्हींच्याकडे?
हे दोन्ही पण उमेदवार तसे चांगले काटेकी टक्कर आहे, तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे. परंतु मलगुंडे दादांचा जर अनुभव बघता त्यांचा मग गेल्या 35 वर्षाचा 30 वर्षाचा चांगला अनुभव आहे. मग मागच्या एक दोन टर्मच्या अगोदर ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगराध्यक्ष स्वतः होते, त्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. इस्लामपुरातील जनतेशी त्यांची नाळ आहे, त्यामुळं आमचे नगराध्यक्ष मलगुंडे दादा चांगल्या मताधिक्याने येतील. आणि जरी भाजपची लाट जरी असली तरी इस्लामपुरात जयंत पाटील साहेबांचं काम आणि जयंत पाटील साहेबांचा करिश्मा या नगरपालिकेला उपयोगी पडेल.
काय वाटतं, तुमचा जो नगराध्यक्ष आहे किती मतानं येऊ शकतोय?
आमचा अंदाज असा आहे की कमीत कमी एक 5,000च्या फरकानं तरी मलगुंडे दादा लागतील असा आमचा एक अंदाज आहे आणि लागले पाहिजेत ते.
तर नक्कीच आपण बघतोय की हे होते प्रभाग क्रमांक 12चे स्वरूप मोरे. सध्या जर का परिस्थिती बघितली तर अत्यंत तणावाची परिस्थिती या ठिकाणी असलेली बघायला मिळते, कारण धाकधूक ही सगळ्या प्रभागातील उमेदवार असतील किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धाकधूक सुरू असलेली बघायला मिळते. आणि इथं जर का आपण बघितलं तर एक थोड्या वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होईल आणि इस्लामपूर उरुण ईश्वरपूरचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये जाणार, उरुण ईश्वरपूर शहराच्या नगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकणार हे काही तासामध्येच या ठिकाणी आपल्याला स्पष्ट झालेलं बघायला मिळणार आहे. इथं जर का बघितलं तर पोलीस प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तैनात असलेलं आपल्याला बघायला मिळतं आहे. इथली जर का आपण परिस्थिती बघितली तर कशा पद्धतीनं परिस्थिती आहे मी आपल्याला या ठिकाणी दाखवू इच्छितो. इकडं तहसील कार्यालय आहे आणि तहसील कार्यालयाच्या बाजूला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. इकडं जर का बघितलं असेल तर उमेदवार असतील किंवा उमेदवारांचे जे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सुरू असलेले बघायला मिळते. कार्यकर्त्यांचा ओढा असेल किंवा मतदारांचा ओढा असेल, नागरिकांचा ओढा असेल, इकडं मोठ्या प्रमाणामध्ये येत असलेलं आपल्याला बघायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये SRPचे जवान या ठिकाणी तैनात आहेत. इकडं उरुण ईश्वरपूर शहराचे पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी तैनात मोठ्या प्रमाणामध्ये असलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि इकडं काही वेळामध्येच एक 5 ते 10 मिनिटामध्ये बरोबर 10 वाजता या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आणि अशा पद्धतीचं आपण वातावरण बघतोय. 15 ते 20 मिनिटामध्ये या ठिकाणी नवीन मतमोजणीला सुरुवात होते आणि अशा पद्धतीचं जो काय उरुण ईश्वरपूर नगर परिषदेचा कौल असेल तो कौल हा या थोड्या वेळामध्येच जनतेच्या समोर असेल आणि उरुण ईश्वरपूर शहरावरती किंवा उरुण ईश्वरपूर नगर परिषदेवरती झेंडा नेमका कुणाचा फडकणार आहे हे काही तासामध्येच आपल्याला त्या ठिकाणी क्लिअर झालेलं दिसेल. तसं बघितलं तर अगदी तुल्यबळ लढत या ठिकाणी असलेलं आपल्याला बघायला मिळते. एकीकडं राज्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे माजी प्रदेशाध्यक्ष होते ते आमदार जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असणारं हे उरुण ईश्वरपूर शहर आहे आणि त्यांच्या अखत्यारीतली असणारी ही नगरपरिषद आहे. आणि दुसरीकडे जर का बघितलं तर भारतातला सगळ्यात मोठा किंवा पक्ष असणारा भाजप, आता जिल्ह्यामध्ये बघितलं तर आमदार जयंत पाटील आणि भाजपमध्ये मोठी लढाई असलेली या ठिकाणी आपल्याला सुरू असलेले बघायला मिळते. एकीकडं उरुण ईश्वरपूर नगरपरिषदेच्या बाबतीत बघायचं म्हटलं तर एका साईडला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत आनंदराव मलगुंडे आणि भाजपचे विश्वनाथ डांगे बापू, जे की राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री अण्णासाहेब डांगे यांचे ते पुत्र होते. खऱ्या अर्थानं मोठ्या फरकानं या ठिकाणी निवडणूक होईल असं वाटत नाही, कारण 1500, 1800 ते 2000 इतक्या फरकानं येणारा जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो निवडून येण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवली जाते. आता भवितव्य नगराध्यक्षांचं असेल किंवा नगरसेवकांचं असेल ते भवितव्य एक काही तासामध्ये या ठिकाणी क्लिअर होताना आपल्याला दिसणार आहे. तुर्तास आपण इथंच थांबूयात. पुढचा अपडेट वारंवार या ठिकाणी आपण घेत राहूयात. विशाल लोंढे, AV9 Marathi, Urun Ishwarpur.